या इकडे थोडं मागं. आज आज आजचे दिवस घरात जायचं नाही कोणाच्या.
मिनी संगारा दिने झाली घर देवी निघाली. माझी निसंगारा दिने झाली घर देवी निघाली. संगारा दिने झाली घर देवी निघाली.
अंबाबाई येडायचा जोगवा.
हा.
माझ्या परडीत वाडी याला, वाडली आला, माझ्या परडीत वाडी याला,
थांबा.
दोन शब्द पुढे घ्या, चिटकून चिटकून घ्या पुढं उमऱ्यापाशी.
उमऱ्याला चिटकून गेला आता.
हा
आणि नवीनाच परडी हो, आणि नवीनाच परडी हावस माझी फिटली आंबाची आराधीन जोगवा मागाय आंबाची आराधीन.
उजव्या पायाला वापरलायचं. आय राजा उदय येडू सरी उदय म्हणायचं. रास पाहिजे का धन पाहिजे?
रास.
वा वा वा, उत्तीर्ण झाला दोघं बी. हा, रास पाहिजे. धर आता हे ऐकायचं तिकडं हात दोन उजवा दोघाचा उजवा हात लावायचा. रास बघितली का? हात लावायचा. रास बघितली का? बघितली म्हणा.
बघितली.
रास बघितली, हात लावायचा.
बघितली.
कोणाची बघितली? आंबाबाई येडायची.
आंबाबाई येड्याची.
कोणाची बघितली?
आंबाबाई येड्याची.
आई राजा उद उद सदा आनंदीचा उद उद बोल भवानी माता की जय, बोल येडू सरीचा उद उद. त्याच्यावर ओवाळणी करायची असते का अशी?
होय.
हम्म
नाही बरं, येणं जाणं राहू देत जावा.
नाही आता गेले.
काकांना सोडायचंय. हात लावा सगळ्यांनी, लावा हात, हात लावा व. हा हा, जेवढ्याने हात लावले तेवढ्या सगळ्यांनी नावं घ्यायची आणि मग ते सोडावं लागतंय काका. हो हा, चला चट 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 आणि मोठी घ्यायची लांबलचक.
लांबलचक नाही.
बरं घ्या, कसं घ्यायचं?
चांदीच्या घागरीला सोन्याचं झाकण, सदाशिवरावांचं नाव घेऊन सोडती देवीचं काकण.
वा हा चला, ऐकू द्या पुण्याचे नाव असं असं वळीनच असतंय मध्ये आधी काय. हा हा
खनखन कुदळी मनमन माती उभारल्या भिंती चित्तारले खांब, सासूबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले पंधरा रुपये आणली पंधरा, पंधराची आणली साडी मोडली घडी, कमरेला किल्ल्या उघडले दार, दारात हांडा हांड्यावर परात, परातीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा पवना नदीला आला वेडा, पवना नदीच्या नाना परी, मारुती भिसेंचं नाव घेते आता तरी जाऊ द्या घरी.
वा, वा, वा. चला हा घ्या, घ्यावं लागतंय काकणाला हात लावल्यावर.
घ्या की काहीतरी, घ्या तुम्ही दोघे.
छोटस घ्यायचं मग.
हा
घे पूजा.
मध्ये का थांबलाय तुम्ही? हा मध्ये घ्या पल्ल्यावर मग थांब घेत नाही ते कोणीच. हा हा घ्या, नाही घ्यावं लागतं सगळे.
मी माझं नसतं मग ते पूजा.
रात्री पण नाही घेतलं तुम्ही.
घ्यायचं काय असेल त्याचं? हा घ्या घ्या उरका.
रात्री पण नाही घेतलं तुम्ही. युट्यूब वर सर्च करा, सगळे येतात नाव.
हा हा तसंच जात आहे बरं का सगळं.
घे की.
आता लय मोठा आहे का की ना बाबा, तिकडं लय विचार चाललाय. बरं घ्या. हा लावा. हम्म.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, ज्ञानदेवाचं नाव घेते तुमच्याकरता.
वा वा हा चला पूजाची घ्या नाव. हे तसं नसतं, हाय उजेड दिसतो ह्याच्यात. हा
पडलं कवळ कवळ मनोज कसं देवासारखं.
वा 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 वा.
काय कशाला काय?